चार फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे भविष्य भाकीत. महापौर, सभापती नियुक्तीवरून मित्रपक्षांमध्ये तणाव वाढणार. या घटना घडणार. अवकाळी पाऊस, बर्फवृष्टी, हवामानात विचित्र बदल, साथीचे विकार पसरतील. खेळ आणि स्पर्धेमध्ये देशाला मोठे यश. युद्ध, दहशतवादी, गुन्हेगारीवर मात होईल. मोठे बंद, बंड, निदर्शने, हिंसाचार होण्याची शक्यता. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. दोन फेब्रुवारीच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये वृश्चिक लग्न उदित असून भाग्यस्थानी कर्क राशीत आश्लेषा नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. या काळात नक्षत्रात मोठे भूकंप होण्याची शक्यता असून उत्तर व ईशान्येकडील देश, प्रदेश किंवा राज्यात भूकंप, वादळे किंवा हिमवृष्टीने जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता वाटते. मंगळ आणि प्लुटो यांच्या योगामुळे या काळात मोठे बंद, निदर्शने संप होतील. काही देशात जनता बंड करण्याची शक्यता असून सरकारविरोधात जनता रस्त्यावर उतरण्याची शक्यता राहील. शेजारील देशात बंड, हिंसाचार, स्फोटक घटना या काळात संभवतात. याच योगामुळे देशाला युद्ध, खेळ आणि स्पर्धा यांमध्ये मोठे यश मिळण्याची शक्यता असून शत्रू राष्ट्र, दहशतवादी, नक्षलवादी, हितशत्रूंवर विजय मिळवण्याची शक्यता राहील. देशाची ताकद किंवा सामर्थ्य वाढेल. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तृतीयेतील रवी, मंगळ, बुध आणि शुक्र या ग्रहांच्या गर्दीमुळे कला, विज्ञान, साहित्य, खेळ या क्षेत्रातील दिग्गजांचा सन्मान होईल. मोठी पदवी आणि पुरस्कार जाहीर होतील. भारतीय खेळ व कलाकारांना मोठे यश मिळेल. या योगामुळे देशातील उद्योगांना मोठी चालना मिळेल. उद्योगधंद्यांसाठी अनुकूल वातावरण निर्माण होईल. परदेशातील उद्योगांना सवलती जाहीर होतील. परदेशी कंपन्यांचे महत्त्वपूर्ण करार देखील होतील. याच योगामुळे लेखक आणि साहित्यिक, पत्रकार, प्रसारमाध्यमांमधील मान्यवरांचा गौरव होईल. शनी व नेपच्यून यांच्या योगामुळे या काळात उष्णता वाढून अवकाळी पावसाची शक्यता राहील. तर उत्तर भारतात मोठी बर्फवृष्टी संभवते. हवेमध्ये आर्द्रता राहील. खराब हवामानामुळे दळणवळण, वाहतूक, विमानसेवा, रेल्वे प्रवास विस्कळीत होण्याची शक्यता आहे. या काळात काही विचित्र साथीचे रोग पसरण्याची शक्यता राहील. काही देशांमध्ये बर्फवृष्टी, अतिवृष्टी, त्सुनामी यांसारख्या घटना संभवतात. या योगामुळे आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ होण्याची देखील शक्यता आहे. मंगळ आणि प्लुटो यांच्या योगामुळे या काळात खून, हिंसाचार, हाणामारीच्या घटना अनुभवास येतील. जिल्हा परिषद निवडणुका निकाल व त्यानंतर होणारी महापौर, सभापती पदे, स्वीकृत सदस्य यांच्या निवडीवरून मोठे वादविवाद होतील.
दोन पक्षांमधील कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीचे प्रसंग अनुभवास येतील. दशमातील सिंह राशीतील केतूमुळे काही देशात सत्तांतर होईल. प्रमुख पदावरील व्यक्तींना हटवले जाईल. ते उच्च पदावरील व्यक्तींचे राजीनामे दिले जाण्याची शक्यता आहे. अष्टमातील गुरुमुळे लेखक, साहित्यिक, कला, खेळ, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती राहणार असून मोठे करेक्शन झाल्यामुळे गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान संभवते. महागाईमध्ये मोठी वाढ होऊन सोन्या चांदीचे भाव आणखीनच वाढण्याची शक्यता राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन भविष्य भाकीत विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.